Healing तेवढंच पॉवरफुल आणि तितकंच महत्त्वाचं आहे. शेवटचं चक्र आपल्या शरीरातलं म्हणजे 7 चक्रांमधलं शेवटचं चक्र. अशी तर खूप छोटी मोठी चक्र आपल्या शरीरात अजूनही आहेत 7 चक्रांच्या व्यतिरिक्त. पण आता आपण हे सहस्त्रार म्हणजेच क्राऊन चक्र जे आहे ते घेणार आहोत आणि ते हील करणार आहोत. Thank you, thank you Bhaktiji, thank you so much. चल तर आपण सुरुवात करूया. ते म्हणजे आजच्या या सेशनला, आजच्या या हिलिंगला hooponopono आणि EFT यांची मदत घेऊन हे जे डीप आणि प्रफाउंड Healing Techniques आहेत, रिलीजिंग टेक्निक्स आहेत, यांची मदत घेऊन आपण आता हील करणार आहोत, हे रिलीज करणार आहोत. पण हे इम्बॅलन्स कधी होतं, का होतं ते बघूयात आणि मग स्टेप बाय स्टेप घेऊयात. शेवटी एक अफर्मेशनही देणार आहे जेणेकरून तुम्हाला ते अफर्मेशन वारंवार म्हणून हे चक्र बॅलन्स करता येईल. तर आता आपण स्टेप बाय स्टेप बघूयात की हे चक्र इम्बॅलन्स का असतं, म्हणजे का आपलं कनेक्शन जे वैश्विक शक्ती म्हणूया, युनिव्हर्सल फोर्स पॉवर म्हणूया किंवा आपला युनिव्हर्सची कनेक्शन म्हणूया, वननेस जो आहे, एव्हरीथिंग is energy, सगळे एकरूप आहोत, त्याच्यापासूनच डिस्कनेक्शन का होतं, कसं होतं, इम्बॅलन्स कसं होतं आणि बॅलन्स कसं सहज साध्या पद्धतीने करू शकतो आत्ता या सेशनमध्ये, तेही आपण बघणार आहोत. पण तत्पूर्वी जे कोणी आत्ता आलेले आहेत नव्यानं, जे जॉईन होत आहेत, जे मला पहिल्यांदा बघतायत, त्यांना एकच रिक्वेस्ट आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. म्हणजे काय होईल की मी नेहमी 90% मी लाईव्ह येते. जेव्हा जेव्हा मी लाईव्ह येईन तेव्हा तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील आणि तुमचं हे लाईव्ह सेशन मिस होणार नाही. हे एक, आणि जे नवीन येतात त्यांच्यासाठी, जुने आहेत त्यांच्याहीसाठी, माझ्या सगळ्या क्वालिटी सबस्क्रायबरसाठी welcome, नमस्कार. माझं नाव AMRUTASURDAS, मी लाईफ बॅलन्सिंग कोच आहे, हीलर आहे. आजच्या सेशनला सुरुवात करूया. Healing आणि balancing your life, your crown chakra, म्हणजे आपलं जे सहस्त्रार चक्र आहे, सहस्त्रदल आहेत तिथे, जसं त्याचं नाव आहे त्या प्रकारे त्या चक्राला बॅलन्स कसं करायचं, हील कसं करायचं ते आपण बघणार आहोत. इथे म्हणजे आपल्या टाळूच्या भागाच्या इथे सहस्त्रदल चक्र आहे, तिथून आपल्याला युनिव्हर्सकडनं आपण म्हणूया जे ब्लेसिंग्स आहेत, आशीर्वाद आहे, रोज येणारी ऊर्जा आहे, ती सगळी मिळते. आपण जेव्हा नतमस्तक होतो कुठल्याही आपल्या आराध्याच्या समोर, तेव्हाही त्या इथूनच ती ऊर्जा आपल्या पूर्ण शरीरात पूर्ण फ्लो होते, ऊर्जा कार्यरत होते. आणि म्हणून आपल्या संस्कृतीमध्ये नमस्काराला म्हणजे पाया पडून नमस्कार करायला महत्व आहे. तर किती जणांना असं वाटतं की हे इम्बॅलन्स कसं आहे ते जाणून घ्यायचं आहे? Type I in the chat box, म्हणजे मला कळेल की तुम्हाला हे जाणून घ्यायचं आहे. आणि मी तुम्हाला काही कारणं सांगते की इम्बॅलन्स का होतं. तर हे सहस्रदल चक्र जे आहे ते आपण फर्स्ट म्हणतो आणि आपल्याला सगळ्यांचं कनेक्शन आहे त्या ब्रह्मांडाच्या वैश्विक ऊर्जेशी.
सगळ्यांचं कनेक्शन आहे. फक्त एवढंच होतं की आपल्या रोजच्या व्यापामध्ये काही ओव्हर थिंकिंग, काही विचारांच्या ऊर्जेमुळे जे नको ते विचार आहेत, नकारात्मक आहेत, किंवा रोजची जी लाईफस्टाईल करून घेतलेली आहे की घर नावाचं बॉक्स, मग ऑफिस नावाचं बॉक्स, असं जे बॉक्समध्ये जी लाईफस्टाईल आपली झालेली आहे त्यामुळे हे इम्बॅलन्स होतं. कारण की जर का आपण त्या वैश्विक ऊर्जेशी कनेक्शन जे आहे ते लूज झालंय असं म्हणूया, कारण की ती वैश्विक ऊर्जा सगळ्यांसाठी सेम आहे, पार्शल नाही आहे ती, ती सगळ्यांना सारखंच देते, रोज देत असते. फक्त एवढंच आहे की आपला रिसेप्टिव्ह मोड किती कमी आहे आणि किती जास्त आहे याच्यावर ते अवलंबून आहे. तर इम्बॅलन्स कसं होतं? Thank you, thank you so much for I. Imbalance कसं होतं किंवा त्यातला बॅलन्स कसा जातो ते बघूयात. एक म्हणजे मेंदूशी रिलेटेड, म्हणजे ब्रेनशी रिलेटेड, सबकॉन्शियसशी रिलेटेड सगळ्या गोष्टी ह्या सुरू होतात. जसं की एखादी गोष्ट एखाद्याने परत परत सांगितली तरी ती लक्षात न राहणे, किंवा ती इग्नोर करण्याची सवय लागणे, किंवा कोणत्याही गोष्टीवर माझा आता विश्वासच उरलेला नाही असं वाटू लागणे, हे जे आहे ब्रेनशी रिलेटेड. सारखी चक्कर येणे, खूप विचार करून करून डोकं दुखणे, विचार करून करून ना तुम्ही एरवी खाण्यापिण्यात पुढे मागे झालं तर ते डोकंदुखी वेगळी असते, खूप विचार केल्याने पण एक डोकेदुखी होते, तशी सारखी डोकेदुखी होणे, हे सगळे इम्बॅलन्सचे लक्षण आहेत. विचारांची दिशाच नाही, म्हणजे आत्ता एक पास्ट कुठला तरी मागचा विचार आला, मग मध्येच आत्ता कुठला तरी तिसरा झाला, कुठेच म्हणजे कशाचं कुठे ताळमेळच नाही. काम तर करताय पण ते सगळ्या विचारांची मागे मालिका चालूच आहे, त्याचं अखंड ते सगळं सीन बाय सीन आठवताच आहे. इथे काम करताय कुठलं तरी आणि मागे सबकॉन्शियस लेवलला हे सगळी विचारांची साखळी चालू आहे. हे इम्बॅलन्सचं लक्षण आहे. एकरूप नाहीये त्या वैश्विक ऊर्जेशी, तुमच्याच सहस्त्रार चक्राशी, हे सगळी लक्षणं आहेत. Thank you, thank you so much for I. एकटेपणा, काहीच सुचत नाहीये, की लोनलीनेस फील करणे, म्हणजे घरात भरपूर माणसं आहेत किंवा आजूबाजूलाही भरपूर लोक आहेत, पण तरीही अचानक एकटेपणा जाणवणे, या गोष्टी तयार होतात. मनाला असं वाटणे की ह्या सगळ्यांमध्ये मी काय आहे किंवा इथे कोणीच माझं नाहीये असं वाटून घेणे, हा जो लोनलीनेसचा प्रकार आहे तो वाटणे. मला सुचत नाही, अमक्या तमक्याला कसं सगळं पटापट सुचतं किंवा त्यांना कसं बोलता येतं किंवा त्यांना कशा काही ह्या आयडियाज येतात, तसं मला सुचतच नाही असं वाटणे हे इम्बॅलन्सचं लक्षण आहे सहस्त्रार चक्राच्या, म्हणजेच क्राऊन चक्राच्या. त्यानंतर ध्यान न लागणे आणि ते लागत नाही म्हणून केलेला अट्टहास, आणि तो अट्टहास जो आहे तो इतका उग्र स्वरूपाचा असतो की त्यामध्ये कधी इगो येतो तेच कळत नाही, की कसं काय माझं ध्यान लागत नाही, मला लागायलाच पाहिजे, मी एवढं सगळं प्रयत्न केले, एवढं काय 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 कोर्सेस केलेत, माझं ध्यान लागायलाच पाहिजे, हा इगो तयार होतो.
आणि मग स्वतःवर होतात ते गिल्ट, अत्याचार की नाही मला बसायलाच पाहिजे 15 मिनिटं तरी, 10 मिनिटं तरी. करता करता काय होतं, शेवटी ध्यान माझ्यासाठी नाहीच आहे. मी ध्यानाला बसले की माझं डोकं दुखतं, माझा श्वास अडतो, माझे विचार वाढतात, मला वेळच नाही, इतक्यापर्यंत येतं. आणि मग मन विचार करू लागतं, ध्यान धारणेने कोणाचंही आजतागायत भलं झालेलं नाही, त्यामुळे ते काही माझ्यासाठी नाही. इतक्यापर्यंत विचार सगळे नकारात्मक नकारात्मक व्हायला लागतात. कधीमध्ये तुम्ही जर का ध्यानाला बसलात, जरी स्वतःला स्थिर करायला बसलात, ध्यान म्हणजे आपण काय करतो, मन बुद्धी चित्ताला स्थिर करण्याचा प्रयत्न करतो, तरीही शरीर साथ देत नाही. म्हणजे अगदी पायाला मुंग्या येणे, पाठ दुखणे, किंवा आता खूप वेळ झाला, आता जडत्व आलंय, किंवा खूप असं कष्टदायक वाटतंय, सगळे आवाज येणे, तुम्ही शांत बसलेत पण आजूबाजूचे सगळे आवाज कानात अगदी कर्कश ओरडतायत असं वाटणे, या सगळ्या गोष्टी इम्बॅलन्स आहेत क्राऊन चक्राच्या. कारण की आपण त्या वैश्विक ऊर्जेला अलाउच करत नाहीये की हो माझ्या या चैतन्यरूपी शरीरामध्ये फ्लो हो, मलाही या ऊर्जेची गरज आहे. तर हे बॅलन्स कसं करायचं आहे आपण बघूया. आपण इम्बॅलन्सची लक्षणं आता बघितली, तर याच्यापैकीतलं तुमचं किती, याच्यापैकी म्हणजे मी जे इम्बॅलन्सची आता लक्षणं सांगितली त्याच्यापैकी किती तुमच्याशी मॅच करतायत ते मला आता इथे कमेंट्समध्ये सांगा. 3, 2, 1 किती आकडा आहे त्याच्यापैकी, म्हणजे मलाही कळेल की काय इम्बॅलन्सचं तुमचं रेझोनेट होतंय. आणि आता आपण हिलिंगकडे वळूया. hooponopono आणि EFT. तर EFT म्हणजे emotional freedom technique. Ho'oponopono जे आहे ते अतिशय डीपली क्लेन्स करतं, मनाची पाटी कोरीव करतं. कारण की सहस्त्रदल चक्र, क्राऊन चक्र बॅलन्स करणं म्हणजे जाणीवेतनं नेणीवेत येणे. नेणीव हा त्याचा गुणधर्म आहे. जाणीव आहे की ही चक्र आहेत, पण ती नेणीव म्हणजे त्या ऊर्जेमध्ये त्या येणं हेच सहस्त्रदलाचं मेन कार्य आहे. तर त्या सगळ्यासाठी hooponopono जे आहे ते मनाची पाटी कोरी करायला मदत करतं. हे विचार जे आहेत ते स्थिर आणि चॅनल करायला मदत करतं. कुठलाही अट्टहास न करता पूर्णपणे ही वैश्विक ऊर्जा आपल्याला ॲब्सॉर्ब करायला, आत्मसात करायला मदत करतं होपोनोपोनोचं हिलिंग. ते आत्ता आपण करणार आहोत. होतं काय की विचारांची साखळी कधी चॅनलाइज होते, जेव्हा त्या विचारांना कळतं की इकडे फोकस करायचा आहे. तर तो फोकस नेमका कुठे करायचा, निर्णय कुठला घ्यायचा, हे सगळी पॉवर आपल्यामध्येच आहे. तीच आपली पॉवर जी डिस्कनेक्ट झाल्यामुळे, पूर्ण ज्या वैश्विक ऊर्जेशी, युनिव्हर्सल फोर्स एनर्जीशी डिस्कनेक्ट झाल्यामुळे जी कमकुवत झालेली आहे ती परत जागृत अवस्थेत आणण्याचं काम hooponopono करतं. तर आता आपण होपोनोपोनोला सुरुवात करूया. ते नेमकं काय आहे, काय त्याचं चॅन्टिंग आहे, त्याचे किती फायदे आहेत, कसं आहे, सगळे व्हिडिओ चॅनलवर आहेत. ऑलरेडी सगळ्या 6ही चक्रांच्या हिलिंग आणि रिलीजिंगचे म्हणजे टॅपिंगचे व्हिडिओसुद्धा चॅनलवर आहेत. तुम्ही तिथे जाऊन सुद्धा प्रॅक्टिस करू शकता. आत्ता आपण क्राऊन चक्रासाठी करूयात. चॅनलिंग म्हणजेच स्थिर होण्याचा सगळ्यात सोपा मार्ग, म्हणजे शरीरालाही ती कमांड द्यावी लागते.
की आत्ता हे स्थिर हो, कारण की आता हिलिंग सुरू करतोय, मन शांत करतोय. तर ती कमांड कशी द्यायची? तर सगळ्यात सोपा उपाय त्यासाठी म्हणजे दीर्घ श्वास. जेव्हा जेव्हा तुम्ही दीर्घ श्वास घेऊन सावकाश तो सोडता तेव्हा श्वास, मन, बुद्धी, चित्त अलाइनमेंटमध्ये येतं आणि तुमच्या शरीर, मन, बुद्धी, चित्त तुम्ही जे हिलिंग करताय त्याकडे एकरूप होतं, एकाग्र होतं. Yes, thank you, thank you so much. तर आता आपण दीर्घ श्वास घेऊया. Take a deep breath आणि सावकाश सोडायचा, अतिशय सावकाश. Relax your energy, relax, relax and relax. Just relax. Hands on your heart. आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही तुमच्या क्राऊन चक्रावर सुद्धा असा हात ठेवू शकता. मी आत्ता इथे हृदयावर ठेवते. आपल्या हृदयात असणाऱ्या त्या अंतरीच्या ऊर्जेला आत्ता आपण इन्व्होक करतोय, जागृत करतोय. आणि त्यासाठी माझ्या मागे म्हणायचं आहे, डिअर क्राऊन चक्र किंवा माझं सहस्त्रदल चक्र, माझं सहस्त्रार चक्र, I am sorry, I am really sorry. मी त्या वैश्विक ऊर्जेकडनं जी ऊर्जा मला रोज मिळते ती आत्मसातच करत नाहीये. I am really sorry for that. I am sorry. बरेचसे गोष्टी मला सुचतात बरं का, पण त्याच्यावर मी ॲक्शन घेत नाही, त्या कुठेतरी लिहून ठेवत नाही किंवा इमिजिएट ॲक्शन जी आहे ती घेत नाही. हेही मला जमेल का नाही अशी शंका घेण्यात वेळ घालवते किंवा घालवतो. I am really sorry for that. I am sorry. हा रेझिस्टन्स मनाचा मीच तयार केलेला आहे. माझ्या सहस्त्रदल चक्रामध्ये जी ऊर्जा येते त्याबाबत शंकाही मीच घेतो किंवा घेते. I am really sorry for that. Please forgive me. या सगळ्यामागे माझं रोजचं रुटीन, माझा स्वतःवरचा असणारा अविश्वास, या सगळ्या गोष्टी कारणीभूत आहेत. हे मला माहिती आहे, पण त्यावर मला रिलीज कसं करायचं ते कळत नाही. So please forgive me for that. Please forgive me. आजूबाजूला माझ्या कुटुंब आहे, परिवार आहे, मित्रमंडळ आहे, पण त्या सगळ्यामध्ये कोणीच माझं नाही असा आविर्भाव, रादर असा विश्वास माझा तयार झालेला आहे. त्यासाठी please forgive me. I am sorry. ही ऊर्जा मला अखंड कार्यरत ठेवतेय, माझं आयुष्य सुंदर करते हे मला माहिती आहे, पण ती ऊर्जा माझ्यात आहे का नाही याबाबतही माझी शंका आहे. त्यासाठी I am sorry. I am sorry. सहस्त्रदल याचा अर्थच हा आहे की 100,000 दल ऊर्जा तेवढी मला रोज मिळते, पण तरीही मला ती ऊर्जा कुठे दिसत नाही, त्याच्यामुळे माझा त्याच्यावर विश्वास नाही. I am really sorry for that.
Please forgive me. माझं ध्यान लागत नाही, मेडिटेशन होत नाही, माझ्यासाठी ते नाहीच असा ठाम निश्चय मी केलेला आहे. त्यासाठी please forgive me and thank you, thank you so much या डीप कनेक्शनसाठी. Thank you. चक्र मला दिसत नाहीत पण ती माझ्या अंतरात आहेत त्यासाठी. Thank you त्या डिवाइन एनर्जीला, त्या वैश्विक ऊर्जेला की जी माझ्यात आज तागायत पूर्णपणे आहे, फ्लो होतीये अगदी अविरत. Thank you so much for that. I love all my chakras. माझ्या सगळ्या चक्रांवर माझं तितकंच प्रेम आहे, कारण की ते मला अखंड कार्यरत करण्यासाठी जी ऊर्जा रोज लागते ते देतात. जे जे त्यांचं कार्य आहे ते सगळं करतात. माझं आणि त्यांचं कनेक्शन फक्त जागृत अवस्थेत असायला हवं. I love my crown chakra also. माझ्या सहस्त्रदल चक्रावरही माझं तितकंच प्रेम आहे, रिस्पेक्ट आहे. तिथनं येणाऱ्या ब्रह्मांड ऊर्जेला आज आत्ता या क्षणापासून मी पूर्णपणे आत्मसात करते. Yes, I promise to myself. ब्रह्मांडातनं वैश्विक ऊर्जा जी येते ती मी पूर्णपणे आजपासनं आत्मसात करेन. I promise to myself. माझ्या सहस्त्रदल चक्रासाठी I am sorry. मला कधीच काही सुचणार नाही, माझ्या बाबतीत नशीबच नाही, या सगळ्या गोष्टी मी विचार करते, बोलून दाखवते, आचरणातही आणते, त्यासाठी प्लीज फॉरगिव्ह मी. मला प्रत्येक ठिकाणी स्वतःवरचाच विश्वास नाही, तिथे मला युनिव्हर्सची सुद्धा मी परीक्षा बघतीये त्यासाठी. आणि thank you so much. ही सगळी चक्र माझ्यासाठी आज आत्ता या क्षणी ॲक्टिवेट आहेत यासाठी. And I love my ऊर्जा centers. I love my energy centers. I am sorry. Please forgive me. Thank you. I love you. Take a deep breath. एक दीर्घ श्वास घेऊयात. सावकाश सोडायचं आहे, अतिशय सावकाश. Relax your energy. Relax, relax and relax. Just relax. Rub your hands. Absorb all the healing energy. तुम्ही ही हिलिंग एनर्जी तुमच्या क्राऊन चक्राला सुद्धा देऊ शकता, जी आत्ता हाताद्वारे उष्णता निर्माण झाली आहे ती. Thank you. तर मला आत्ता चॅट बॉक्समध्ये सांगा की किती जणांना रिलीज फील वाटलं, रिलीफ फील वाटलं. आर मला चॅट बॉक्समध्ये आत्ता सांगा, कमेंट्स बॉक्समध्ये. आपण आता EFT करणार आहोत, emotional freedom technique. त्याच्या नावातच आहे की ज्या भावना आपल्या अलाइनमेंटमध्ये नाही, आपल्या एकाग्रतेत नाही, एकरूपतेत नाही, त्या सगळ्यांना रिलीज करणे meridian points through. Meridian points काय आहेत? तर आपली जी सातही चक्र आहेत त्या चक्रांमध्ये अजून काही मेरिडियन म्हणजेच लहान लहान चक्र आहेत, ती सातही चक्रांना कनेक्टेड आहेत. त्या चक्रातनं जे काही हे जे नकारात्मक नको असलेले, जे एकरूप नाही आहेत आपले विचार, तेही रिलीज व्हायला हवेत. तर ते आपण टॅपिंगद्वारे रिलीज करतो, कारण की आपल्या शरीराला नाही माहिती की काय स्टोअर करायचंय आणि काय घालवायचंय. तर या चक्रांद्वारे जेव्हा आपण टॅप आणि रिलीज करतो तेव्हा हे शरीरातनं आपल्या सगळ्या नाड्या शिरा ज्या आपल्या शरीरात अखंड कार्यरत आहेत तिथूनही हे सगळे विचार, आचार, ब्लॉकेजेस रिलीज होतात. आणि सहस्त्रदल जर का आपलं चांगलं स्ट्रॉंग आहे तर मनी फ्रिक्वेन्सी म्हणजेच पैशाची जी ऊर्जा आहे तीही फ्लो होते अगदी अविरत. इथेच तुम्ही बघा ना, जिथून सप्लाय आहे तिथेच जर का ब्लॉक आहे तर कोणती ऊर्जा कशी फ्लो होऊ शकते. त्यामुळे हे दल, हे जे चक्र आहे अतिशय महत्वाचं आहे, कारण की जी एनर्जी आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही पण आहे तर खरं पॉवरफुल, ती आपल्याला अखंड मिळते आणि ती अखंड मिळणारी एनर्जीसाठी आपण आत्ता पूर्णपणे तयार झालेलो आहे, मन, बुद्धी, चित्त, विचार, आचार या सगळ्या माध्यमातून. त्यामुळे ती अतिशय पॉवरफुल एनर्जी आहे. जसं मी आत्ता म्हटलं तसं चक्र कधी दिसत नाहीत. तुम्ही कुणाला अशी चक्र काढून दाखवली आहेत का तुमचे सातही? मला जस्ट टाईप करावं चॅट बॉक्समध्ये येस ऑर नो. मी अगदी प्रामाणिकपणे विचारते, जोकचं पार्ट, की असं कधी दाखवलेत का ही माझी 7 चक्र आहेत, असं कधी तुम्ही बघितलंयत का दाखवलेत सांगा. प्रत्येकाचा चक्र जागृतीचा अनुभव वेगळा आहे, कारण की प्रत्येक एंटिटी, एनर्जी, ऊर्जा वेगळी आहे, तरीही एकरूप आहे. हेच त्याच्या मागचं गमक आहे. तर जसं चक्र दिसत नाहीत पण त्यांची शक्ती आहे, जाणवती आहे, सगळ्यांमध्ये आहे, तसंच ती वैश्विक फोर्स एनर्जी, ती ऊर्जा दिसत नाही पण ती रोज मिळते, रोज मिळते, तेवढीच ती प्रभावी आहे. बघा, तुमच्यापैकी कितीतरी जणांना खूप मरगळ आली असेल खूप वेळा, पण तरीही पॉवरफुल वाटत असेल, तरीही अचानक तुम्हाला काहीतरी सुचत असेल आणि परत परत तुम्ही त्या कामाला लागत असाल, तर हे काम ती वैश्विक ऊर्जाच करते. Yes, thank you, thank you, yes, thank you, thank you so much. तर आता आपण टॅपिंगला सुरुवात करूया आणि टॅपिंगसाठी आपण आता EFT करणार आहोत. तर इथे या कराटे चॉप पॉईंटवर या 4 बोटांनी टॅप करायचं आहे आणि माझ्यासोबत म्हणायचं आहे, इव्हन दो, जरीही माझ्या मनात हे चक्र ब्लॉक आहे असेच विचार येतात किंवा हे चक्र माझं जागृत अवस्थेत नाही, ती वैश्विक ऊर्जा पूर्णपणे आत्मसात करण्यासाठी माझं चित्तही तयार नाही, तरीही हे ब्लॉकेजेस आज आत्ता या क्षणी मी रिलीज करते, मला डिवाइन एनर्जीसाठी प्रिपेअर करते, स्वतःला तयार करते विचारांनी, आचारांनी, सगळ्याच माध्यमातून, आणि या सगळ्या गोष्टींसाठी डीपली अँड कॉन्शियसली स्वतःला माफ करते. एक दीर्घ श्वास घेऊया. Take a deep breath.
सावकाश सोडायचं आहे, अतिशय सावकाश. Relax energy, relax and relax, just relax. Now start tapping. आपण आता इथे टॅप करणार आहोत. हे मेरिडियन पॉइंट्स आहेत, जस्ट फॉलो मी. मला हे कळालं की हे डिस्कनेक्शन झालंय आणि ते डिस्कनेक्शन झाल्याचं रिलीज गिल्ट आलेलं आहे. रिलीज. ध्यान धारणा माझ्या बसची बात नाही, पण म्हणून काही माझे चक्र अलाइनमेंटमध्ये येणार नाहीत का? रिलीज. हे जे माझे चक्र माझ्यासाठी अविरत कार्य करतायत, मला हिलिंग एनर्जी देत आहेत, त्याविषयी मला काहीच कसं वाटत नाही. रिलीज. माझे विचारच माझ्या मनात जो ब्लॉक तयार करतायत. रिलीज. माझी आत्मसात करण्याची वृत्तीच राहिलेली नाहीये आणि त्यामुळे माझ्या स्वतःवर आलेला राग. रिलीज. माझा आराध्य, तुम्ही ज्याला कुणाला मानत असाल ते एनर्जी फोर्स मला रोज ब्लेसिंग्सच्या, आशीर्वादाच्या रूपात जे काही ऊर्जा पुरवतात त्यावरही मी शंका घेते किंवा घेतो. रिलीज. माझं क्राऊन चक्र ऍक्टिव्हेट करण्यासाठी जे काही अफर्मेशन्स आहेत, साध्या साध्या प्रॅक्टिसेस आहेत, त्याही मी कन्सिस्टंटली करू शकत नाही. रिलीज. माझा माइंडसेट जो झालेला आहे या सगळ्या चक्र, ऊर्जा, ध्यान या विषयीचा. रिलीज. हे चक्र ऍक्टिव्हेट होण्यासाठी मला खूप काहीतरी वेगळं करावं लागणार आहे तरच हे ऍक्टिव्हेट होईल, अदरवाईज नाही. रिलीज. माझ्या भल्यासाठी माझं जे मला हवंय तेच व्हावं हा अट्टहास. रिलीज. माझ्या हायेस्ट गुडसाठी म्हणजेच माझ्या लाईफ पर्पजसाठी जे योग्य आहे ते मला मान्य नाही. रिलीज. क्राऊन चक्राचं कामच हे आहे की ज्यासाठी जन्म झालेला आहे त्याचं जाणीव करून देणे, ती जाणीव मला मान्य नाही. रिलीज. नेणीवेचा गुणधर्म काय असतो हेही मला मान्य नाही, कळतही नाही. रिलीज. आणि सगळ्यात महत्वाचं, माझा स्वतःवरचं प्रेमच नाही, मला स्वतःविषयी काहीच चांगलं वाटत नाही. रिलीज. इवन दो माझा विश्वास आहे की ही एनर्जी जी आहे ती माझ्या चांगल्यासाठी मला ऊर्जा देईल, पण तरीही काही प्रसंग घडले की तो विश्वास डळमळीत होतो. इवन दो मला हेही माहिती आहे की माझ्यासोबत ही शक्ती कार्यरत आहे, पण तरीही माझा विश्वास डळमळायला एक सेकंदही खूप पुरेसा होतो. या सगळ्या माझ्या माइंडसेटला, या सगळ्या माझ्या विचार करण्याच्या शक्तीला आज आत्ता या ठिकाणी मी रिलीज करते, डिलीट करते, स्वतःचा स्वतःच्या सातही चक्रांसहित स्वीकार करते आणि माझ्या सहस्त्रार चक्राला, माझ्या क्राऊन चक्राला नतमस्तक होऊन कमांड देते. Activate now, activate now, activate now. I am ready to receive all the highest good energy. I am ready to receive all the highest good energy. I am ready to receive. Take a deep breath. एक दीर्घ श्वास घेऊयात.
आणि सावकाश सोडायचं आहे, अतिशय सावकाश. Relax your energy, relax, relax and relax, just relax. Rub your hands and absorb all the healing energy. Yes, thank you. तर मला आता तुम्ही फक्त एवढंच सांगा की किती जणांना हे आवडलेलं आहे आणि आता अजून स्थिर वाटतंय, अजून शांत वाटतंय, असं वाटतंय की काहीतरी मिळणार आहे, त्याच्यासाठी हा जीव तयार झालेला आहे. नेणिवेचा गुणधर्मही ऍक्टिव्हेट झालेला आहे. Yes in the comments box, Y type केलात तरीही चालेल. हे होतं क्राऊन चक्रासाठी हिलिंग आणि रिलीजिंग. तर त्याच्यासाठी thank you, thank you so much. तर त्याच्यासाठी एक अफर्मेशन मी तुम्हाला आता देते, ते म्हणजे मी आणि ब्रह्मांडातली ऊर्जा एकरूप होण्यासाठी तयार आहे. मी आणि ब्रह्मांडातली ऊर्जा एकरूप होण्यासाठी तयार आहे. मी आणि ब्रह्मांडातली ऊर्जा एकरूप होण्यासाठी तयार आहे. हे अफर्मेशन तुम्ही स्वतःला सतत देऊ शकता. हे अफर्मेशन इथे कमेंट्स बॉक्समध्ये पण या, म्हणजे इतरांचीही मदत होईल. तर ह्या अफर्मेशनमध्ये तेवढीच पॉवर आहे, कारण की जे हवं आहे ते वारंवार शरीराला, सबकॉन्शियसला आणि स्वतःला सांगावं लागतं. म्हणजे तिकडे सगळा ऊर्जेचा फोकस तिकडे जातो आणि जिथे फोकस जातो तिथे एनर्जी द्विगुणित होते. Thank you so much तुम्ही माझ्यासोबत हे लाईव्ह प्रॅक्टिस केल्यासाठी. आणि या सातही चक्रांचा हा प्रवास इथेच थांबवणार आहे, पण अजून खूपशा गोष्टी घेऊन येत आहे. आयुष्य कसं जगायचं 2025मध्ये, प्रॉपर रोडमॅप कसा तयार करायचा याविषयीचं एक पॉवरफुल सेशन, त्याची माहिती, ते कसं करता येईल हेही घेऊन येते. आणि तुम्ही जर का फ्री हिलिंग आणि माइंड प्रोग्रामिंग सेशन्स अटेंड करण्यात इंटरेस्टेड असाल आणि ते तुम्हाला त्याचा लाभ घ्यायचा असेल तर येत्या शनिवारी म्हणजेच 23 नोव्हेंबर संध्याकाळी 7:30 वाजता फ्री हिलिंग आणि माइंड प्रोग्रामिंग सेशन आहे. तुमच्या आतल्या शक्तीला एलिव्हेट करा, मन बुद्धी चित्ताच्या ऊर्जेला संतुलित ठेवून आपलं आयुष्य चांगलं करू शकतो. हिलिंगच्या माध्यमातून, माइंड प्रोग्रामिंगच्या माध्यमातून लॉजिकल आणि मॅजिकल दोन्हीही एनर्जीज बॅलन्स करू शकतो. तर हे फ्री सेशन आहे, त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सॲप ग्रुप लिंक आहे. त्या लिंक थ्रू तुम्ही व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये आलात की शनिवारी म्हणजे 23 नोव्हेंबर संध्याकाळी 7:30 वाजताची लिंक तुम्हाला मिळेल त्या दिवशी. तर त्यासाठी तुम्हाला फक्त व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करायचा आहे. Thank you so much माझ्यासोबत ही प्रॅक्टिस करण्यासाठी. इंस्टाग्राम, फेसबुक इथेही तुम्ही मला फॉलो करू शकता. तिथे छोट्या छोट्या क्लिपद्वारे हे हिलिंग्स दिलेले असतात, त्यामुळे तुम्हाला सोपं जातं यासाठी.